शेतकरी बंधू नमस्कार, माझं नाव कुणाल गायकवाड, एच एम क्लॉस प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे आरफळ गावामध्ये. हा जो प्लॉट आपण बघत आहात हा पूर्ण प्लॉट हा योगी पस्तीसचा आहे. आज आपल्यासोबत आपले शेतकरी बंधू सुद्धा उपस्थित आहे. चला तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ त्यांना योगी पस्तीस विषयी काय वाटते. तर साहेब नमस्ते, अं, आपलं संपूर्ण नाव?
नमस्कार. माझं नाव अशोक परबती पवार, राहणार आरफळ, तालुका जिल्हा सातारा.
साहेब आपली ही कुठली व्हरायटी आपण लागण केलेली आहे?
ही योगी पस्तीस व्हरायटीचा लावलेली आहे.
बरं, याची लागण किती तारखेला केलेली आहे आपण?
अं, दहा पंधरा दहा दोन हजार चोवीसला.
चोवीसला. बरं, तुम्हाला कशी वाटते व्हरायटी?
ही व्हेरायटी अत्यंत चांगली आहे. रोगाला कमी बळी पडते. सेटिंग बिटिंग चांगल्या प्रकारे, फळं भरपूर आहेत. एका एका झाडाला जवळजवळ दीडशे फळं आहे.
बरं, शेतकरी बंधू तुम्ही बघू शकता खूप चांगली सेटिंग आहे, रोगराई पण कमी आहे. हा संपूर्ण प्लॉट आपला योगी पस्तीसचा आहे शेवटपर्यंत. एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये पण सुद्धा प्लॉट एकदम चांगला आहे. अं, साहेब तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताल?
शेतकऱ्यांना सांगू शकतो, योगी पस्तीस ही व्हेरायटी रोगाला कमी बळी पडते आणि औषधाचा ह्याचा ज- खर्च साधारण कमीच आहे.
नमस्कार, माझं नाव Kunal Gaikwad, H M class प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहे कुमठे गावामध्ये. हा जो आपण प्लॉट बघत आहात हा संपूर्ण प्लॉट योगी पस्तीसचा आहे. सुमारे साडेसहा हजार रोपांचा हा प्लॉट आहे आणि आज आपल्यासोबत उपस्थित आहे कृषी सेवा केंद्राचे संचालक. अं, त्यांचं या प्लॉटला पूर्ण शेड्यूल त्यांचंच आहे, म्हणजे सुरुवातीपासून बेसलपासनं आणि आतापर्यंत त्यांचं नियोजन आहे. चला तर आपण त्यांना विचारू त्यांना काय वाटते प्लॉटविषयी. तर नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव विशाल तानाजी गायकवाड, मुक्काम पोस्ट कुमठे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मोबाईल नंबर शहाऐंशी डबल झिरो एकोणपन्नास चौसष्ट त्रेसष्ट.
आपल्या शॉपचं नाव काय?
मंगलमूर्ती कृषी सेवा केंद्र, कुमठे.
बरं, तर आता या प्लॉट, आता हा जो प्लॉट योगी पस्तीसचा, ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटते?
हा, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर. सुरुवातीपासून तुमचंच नियोजन याला, म्हणजे फर्टिगेशन पासून केमिकल फवारणी संपूर्ण.
हो हो, संपूर्ण संपूर्ण आपलंच. हा,
आता तुमच्या गावामध्ये बरेच व्हरायटी असतील अदर कंपन्यांच्या, व्हरायटीमध्ये आपली योगी पस्तीस मध्ये काय वाटतं तुम्हाला?
हो हो हो. योगीचा अं, म्हणजे योगीसारखं उत्पन्न कुठल्याच व्हरायटीला मिळू शकत नाही.
बरं, आता जवळपास किती प्लॉट आहे आपल्या अंडर योगी पस्तीसचे?
योगी पस्तीसच्या आपल्या अं, कुमठे गावात एक आठ आठ एकर हप्ता प्लॉट आहेत.
म्हणजे आठ एकरचे, आठ एकरचे प्लॉट आहे.
हा, आठ एकर. हम्म, हम्म.
अं, शेतकरी बंधूंनो तुम्ही बघू शकता हा जो संपूर्ण प्लॉट आहे हा योगी पस्तीसचा आहे.
कुठे पलीकडून
सेटिंग वगैरे सगळे बघू शकता.
रोगराई पण फार कमी आहे. साहेबांचं नियोजन चांगल्या प्रकारे प्लॉटला लाभलेलं आहे. आपण त्यानिमित्त साहेबांचे पण आभार मानू की त्यांनी एवढं चांगलं नियोजन आणि एवढा चांगला सल्ला शेतकऱ्यांना दिलेला आहे. तर साहेब, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगताल योगी पस्तीस विषयी?
योगी पस्तीस हे प्रत्येक शेतकऱ्यांना लावलेच पाहिजे.
बर.